नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपली महानोकरी चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्या भारत देशातील लोकसंख्येच्या बाबतीत जर पाहिलं तर आता भारत देश हा जागतिक पातळीवर पहिला क्रमांक हा देशाचा येत आहे. त्यामुळे लोकसंख्या वाढली म्हणजेच त्या देशातील बेरोजगारीचं प्रमाणही तितक्याच प्रमाणाने वाढत असते. विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे आपण नेहमीच काही सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा काही फेक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून म्हणा, नेहमी आपल्याला काहीतरी अशा फेक फेक माहिती मिळायला भेटते की बेरोजगार तरुणांना सरकार देतो भत्ता चालू करणार आहे किंवा सरकारने ही योजना चालू केलेली आहे बेरोजगारासाठी, काहीतरी आपलं व्ह्यूज मिळवण्यासाठी म्हणा, काही म्हणा, अशा काहीतरी यामध्ये फेक असतात. तर त्याबद्दलचा अपडेट आपण यामध्ये पाहण्याचा एक छोटासा एक प्रयत्न करणार आहोत. ही माहिती लोकमतच्या वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, बेरोजगार तरुणांना सरकार देतो 3000 रुपये भत्ता, अशी ही माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे नीती ज्ञान फॉर you नावाचं यूट्यूब चॅनल आहे. विद्यार्थी मित्रांनो, पाहूया आता माहिती. बेरोजगार तरुणांना केंद्र सरकार बेरोजगार भत्ता देत असून या अंतर्गत 21 वर्षावरील तरुणांना 1 ते 3 हजार रुपये देत असल्याचा दावा नीती ज्ञान फॉर you नावाच्या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ करण्यात आलेला आहे. त्यासाठी खालील दिलेला एक अर्ज भरा असंही त्यात सांगण्यात आलेलं आहे. मात्र हा दावा खोटा आहे. केंद्र सरकारकडून अशी कोणतीही योजना चालवली जात नाही. सतर्क राहा, अशी चुकीची माहिती शेअर करू नका, असे आवाहन PIB फॅक्टचेकने केलेले आहे. हे PIB हे सरकारचे एक संस्था आहे. या संस्थेमार्फत कोणतेही असे त्यांनी तपासणी केल्या असल्यामुळे त्यांना सांगण्यात आलेले आहे की ही सरकारने योजना चालू केलेली नाही. ही माहिती आपल्या मित्राला पण शेअर करा, जेणेकरून त्याला माहिती मिळेल. धन्यवाद.